लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्यातील लाडक्या बहिणी सध्या ऑगस्टच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. दुसरीकडे महायुतीने निवडणूक काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देण्याचं आश्वासन दिलं होतं. महायुतीने दिलेलं आश्वासन योग्य वेळी पूर्ण करणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाची अपडेट दिली. मंत्री तटकरे गणेशोत्सवाविषयी म्हणाल्या की बाप्पाच्या आगमनाचा वेगळा उत्साह असतो. जगभरात खरं तर अतिशय आनंदात साजरा केला जातो. यंदा गणेशोत्सवाला राज्य महोत्सव घोषित केलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची गरज आहे. आज बाप्पांचे दर्शन घेतल्याने आनंद झाला. आपण बाप्पाची सेवा करत असतो. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की लाडक्या बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच पात्र महिलांना मिळेल. लाडकी बहीण योजना अशीच सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. यशस्वीरित्या ही योजना चालू ठेवण्याचं महायुतीचा संकल्प आहे. तो कुठेही खंडित होण्याचं नाही. लाडक्या बहिणीचा लाभ नित्यनियमाने राहील. महायुतीने 2100 रुपयांच्या हप्त्याविषयी तटकरे म्हणाल्या की महायुतीचा जाहीरनामा हा 5 वर्षांच्या कालावधीचा आहे. त्यात महायुतीकडून लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. हे आश्वासन योग्य वेळी पूर्ण करणार आहे. योग्य वेळी 2100 रुपयांचा लाभ पोहोचवला जाईल. लाडकी बहीण योजनेच्या सरकारवर पडणाऱ्या भाराविषयी तटकरेंनी भाष्य केलं. कोणतीही योजना सुरू करण्याआधी त्याचा आढावा घेतला जातो. या योजनेच्या बाबीचाही विचार करण्यात आला होता. सगळ्या बाबी निश्चित करून ही योजना आणली गेली. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याबाबत विचार केला होता. योजनेचा विचार करून चालत नाही, तर यशस्वीरित्या चालवणे अगदी गरजेचं आहे. ती योजना पुढे चालू ठेवण्यासाठी योजना सरकारने केली आहे.